Bachchu Kadu यांचं आंदोलन नागपुरात सुरू आहे. तीन दिवसापासूनचं आंदोलन दोन दिवस नागपुरात झाले. आता सरकारकडून पहिल्यांदा सकारात्मक पाऊल उचललं गेलंय. सरकारकडून चंद्रशेखर बावनकुळे यांचा बच्चू कडू यांना फोन आला आणि थोड्या वेळात मुख्यमंत्र्यांचा सुद्धा फोन येणार आहे. एक पाऊल पुढे पडलाय सरकारनं, एक पाऊल एक हात पुढे दिलाय.
स्वागत आहे. चर्चेतूनच अ, मुद्दे निकाली निघतं आणि मला असं वाटतं का त्यांनी मुंबईला मिटिंग घेतल्यापेक्षा नागपूरला घ्यावी आणि नागपूरला मिटिंग जर घेत असाल तर मुख्यमंत्री पाहिजे आणि इथे बावनकुळे साहेब जर आंदोलनस्थळी येत असन तर ते एकटे आले तरी चालतंय, पण निय निर्णय घेऊन या.
बरं, तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणताय की नागपूर शहराच्या आसपास, म्हणजे उदाहरणार्थ नागपूर, पुणे, संभाजीनगर त्या परिसरात एक दोन किलोमीटर परिसरामध्ये जे शेतकरी आहेत, फार्म हाऊस असतील, त्यांना ते शेतकऱ्यांना काही माफी देऊ नका. तुमच्यासारखे जे लोक ज्यांना पगार मिळते, पेन्शन, त्यांना देऊ नका.
नाही, आम्ही मी काय म्हटलं आहे, बावन तुम्ही ऐका, तुम्ही उलटे घेताय.
तुमचा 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 ऑफर काय? ऑफर काय?
बावनकुळे साहेबांना कर्जमाफीची गरज आहे का? अजितदादाला गरज आहे का? बच्चू कडूला गरज आहे का? नाही. मला सत्तर हजार रुपये पगार भेटतो, मी कशी काय कर्जमाफी घेणार? मग असे जे आहे ते काढले पाहिजे.
किती खर्च?
जसं आता नागपूरला लागून जर एक किलोमीटर परिसरात जर येणे झालेले शेती असन तर त्याला तुम्ही कर्जमाफी कशी देणार? त्याला गरज नाही. मग त्याच्यातले खरे गरीब ते एकही सुट्टा कामा नाही आणि त्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे.
बरं, या या सगळ्या योजनेला किती खर्च अपेक्षित आहे असं तुम्हाला वाटतं?
तीस पस्तीस हजार कोटी लागन.
बरं, एक पाऊल सरकारनं पुढे घेतलेलं आहे, तुमचं काही एक पाऊल पुढे आहे का? तुम्ही रेल्वे रोको आता करायला निघाले होते.
आता अर्धा तास वाट पाहतो सी एम साहेबाचा, नंतर आम्ही तयारी आहोत.
रेल्वे रोको जर तुम्ही केला तर मोठे प्रकारचे गुन्हे तुमच्यावर लागू शकतात.
तयार आहे.
इंग्रजकालीन कायदे आहे रेल्वेचे सगळे.
त्यांना त्यांना तेच अभ्यास, पुरा शेतकरी गुन्हेगार करायचा आहे ना सी एम साहेबाला, आणि गुन्हेगार करून त्याला बदमाश करायचा आहे, गुंडा गुंडा म्हणून जाहीर करायचा आहे. आणि आली वेळ तर ते बंदूक मारायला लावून गोळ्या, म्हणजे रक्तबामळ करून पाठवायचं आहे मला.
ही ही रेल लाईन जी आहे Nagpur railway B N R आहे, Bombay Nagpur Bengal railway line आहे आणि वरून पण एक रेल्वे लाईन येणार आहे उत्तरेकडे आणि दक्षिणेकडची. इथे जर आंदोलन तुम्ही केलं तर देशातली रेल्वे सेवा जी आहे विस्कळीत होऊ शकते.
तर आमची जीवन लाईन पूर्ण संपली ना. तुम्ही रेल्वे लाईनची गोष्ट करताय तर आमची जीवन लाईन तशी संपत आहे
बरं, मुख्यमंत्री किती वाजता फोन करणार आहे तुम्हाला?
अर्ध्या तासानं.
मुख्यमंत्री नागपुरात येणार आहे तुमचे.
ते काय मग त्यांना विचारा. ते
बरं, मुख्यमंत्री नागपुरात आल्यावरच सगळं काही होऊ शकतं तोडगा.
बैठक असन तर मुख्यमंत्र्यांना यावं, प्रतिनिधी पाठवायचं असेल तर कोणी आलं पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न असा आहे, तुम्हाला स्पेशल प्लेनची ऑफर काय दिली का मुंबईत येण्यासाठी?
नाही, स्पेशल प्लेन म्हणजे काय असते मी पाहिलं नाही अजून ते.
एक चार्टर्ड प्लेनची तुम्ही मुंबईत जाऊन नाही, मुंबईत तुम्हाला बोलवलं चार्टर्ड देऊ, मुंबईत बोलवलं का तुम्हाला?
नाही पहिले आता मला भीती वाटून आली त्याच्यात जावं तर त्यांनी खाली टाकून नाही द्यावं.
अशी ऑफर दिली होती, मुंबईत बोलवलं होतं का?
हा
प्लेन दिलं होतं, विशेष चार्टर्ड फ्लाईटची व्यवस्था केली होती, ऑफर दिली होती.
करणार होते पण आम्ही घबरावलं, म्हटलं येणं मधातच नाही राव ठोस मारून.
आपण पाहू शकतो की मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याशी थोड्या वेळ चर्चा होणार आहे आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे बच्चू कडू यांच्याशी बोललेले आहे. त्यामुळे एक पाऊल आंदोलकांकडून तीन दिवसानंतर का होईना ते पुढे आलं आहे, सरकारकडून एक पाऊल पुढे आलेलं आहे. पुढे जर्नलिस्ट विनय शुक्लासह Pravin Mudholkar, N D T V Marathi, Nagpur.